मकर संक्रांतीच्या सणाला सगळे असे दानधर्म करतच असतात. दान म्हणजे आपण जे वाण देतो ते देखील दानाचाच एक प्रकार आहे, कारण त्याच्या बदल्यात आपण काही पैसे घेत नसतो. अर्थात आपण ते मकर संक्रांतीच्या दिवशी बरेच जण वाण हे देतच असतात. सवाष्ण स्त्री ज्या आहेत किंवा सौभाग्यवती ज्या आहेत त्यांच्यासाठी तर मकर संक्रांत त्याच्या तिथून पुढे रथसप्तमीपर्यंत जे काही आहे ते वाण देण्यासाठी आपण हळदी कुंकू देखील करत असतो. परंतु वाण देताना किंवा दान धर्म करत असताना तुम्ही चुकून देखील काही गोष्टी आहेत त्या दान करायला नकोत आणि त्या कोणत्या आहेत हेच आम्ही व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर मी आहे क्रांती आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर दान कोणत्या गोष्टींचं करू नये हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. हे बघा, काही वेळेला आपल्याकडनं चुकून अशा गोष्टी दान केल्या जातात की ज्या दान करायच्या नसतात. कारण जर दान केल्याने किंवा असं वाण म्हणून दिल्याने त्या गोष्टी आपल्याला त्याचे दुष्परिणाम आपल्यालाच भोगावे लागणार आहेत. तर अशा गोष्टी कोणत्या? तर पहिली गोष्ट म्हणजे झाडू. आता झाडू शक्यतो आपण म्हणजे देत नाही, परंतु चुकून कधी कधी आपल्या हातानं होतं की कोणी आपल्याला बाहेर झाडायचं किंवा काही दान नाही, पण तो आपल्या आपण आपल्याकडनं दिला जातो. तर असं न करता म्हणजे झाडू कुठल्याही परिस्थितीमध्ये झाडू तुम्हाला केरसुनी जे आहे तुमची, झाडू जो आहे काय आहे तुम्ही यूज करता ते चुकूनही कोणालाही दान किंवा असं म्हणजे वापरायला त्या दिवशी देऊ नका. मकर संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जो आहे झाडू नवीन विकत घेऊ शकतात, परंतु तुम्हाला दान द्यायचा नाही आहे, कारण आपण लक्ष्मी स्वरूप मानतो, त्याची पूजा करतो, लक्ष्मी पूजनाला आपण त्याची पूजा करतो. आपला चुकून जरी पाय लागला झाडूला किंवा केरसुनीला, आपण त्याच्या पाया पडत असतो, इतकं तर आपण त्याला लक्ष्मी स्वरूप मानत असतो. मग कशासाठी बरं आपण दान द्यावी? आपलीच लक्ष्मी आपणच आपल्या हाताने दिल्यासारखं नाही का होणार बरं? म्हणूनच सांगते की झाडू आहे तो दान अजिबात करायचा नाही आहे आणि त्याचबरोबर कोणाला वापरायला देखील द्यायचा नाही आहे. दान तर आपण नाही करणार आहोत, पण कोणाला चुकून माकून वापरायला दिला तर असं न करता दान दानही देऊ नये आणि कोणाला वापरायलाही देऊ नये. अर्थात त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट येते बघा, आपण दान करताना बऱ्याचदा अशा गोष्टी दान करत असतो की ज्या आपल्याला म्हण म्हणतो की आपण आता आपल्या वापरात नाही आहेत, जसे की आपले कपडे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी कपड्यांना वस्त्र जे आहेत ते दान करण्याला खूप महत्त्व आहे, परंतु ते कोणते वस्त्र तुम्ही नवीन एखादं ब्लँकेट किंवा एखादी शाल किंवा काही तुम्हाला जर समजा वाटत असेल एखादा शर्ट पॅन्ट काही किंवा एखादा साडी कोणाला दान करावी, गरजू व्यक्तीला दान करावी तर तुम्ही निश्चित दान करा, परंतु ते तुमच्याकडनं वापरलेलं नसावं, ते नवीन असावं. जर तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही निश्चित नवीन घ्या, अदरवाईज तुम्ही त्या दिवशी दान ते करू नका, परंतु वापरलेल्या गोष्टी त्या दिवशी तुम्ही दान करू नका. आता जे दान आहे म्हणजे वापरलेल्या गोष्टी, खरं तर म्हणजे सांगते की फाटलेल्या गोष्टी तर कोणालाच दान करू नये, पण त्या दिवशी तर तुम्ही वापरलेल्या गोष्टी देखील दान करू नये. त्यातल्या त्या दान जे आहे ते सत्पात्री करा, म्हणजे ज्याला खरोखर वापरण्याची गरज आहे हे ओळखून दान करावं. उगाचच द्यायला जा द्यायला जाल असं नका करू. काही जणांना गरज नसताना तुम्ही दान केलं तर त्याचा काही पुण्यफळ तुम्हाला भेटणार नाहीये. आणि अशा दानाचा काय उपयोग की जे ते लोक वापरणारच नाहीये, त्यापेक्षा जे वापरणार आहेत त्यांना ते दान द्या. त्याच्यानंतरची गोष्ट आहे तिथे तेल. संक्रांतीच्या दिवशी तेल दान करतात, परंतु कोणतं तेल दान करतात हे बघा. आता तुम्हाला जर समजा तेल दान करायचं आहे आणि तुमच्याकडे तेलाची म्हणजे तुम्ही घरात ऑलरेडी वापरायला तेल आणलेलं आहे, तेलाची बॉटली वगैरे आणलेली आहे आणि त्यातलं तुम्ही थोडंफार तेल वापरतात तर असं करू नका. कारण हे बघा, शनी महाराजांचं आप जे आहे त्या दान मानलं जातं ते तेल. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तेल जर दान करायचं झालं तर तुम्ही तेल नक्की दान करा, परंतु छोटी का होईना बाटली विकत घ्या आणि मग दान करा. घरातलं वापरण्यातलं तेल तुम्ही थोडं काढून देऊ नका. तेल देताना पण ते गोष्टच लक्षात ठेवा की वापरलेलं तेल देऊ नका. त्याच्यानंतर बघा, आता आपल्याला चप्पल वगैरे देखील दान करायची कधी कधी सवय असते, तर तुम्हाला नवीन घेऊन द्यायचे असेल तर निश्चित तुम्ही द्या, परंतु चप्पल वगैरे जे तुम्ही वापरले ते त्या दिवशी काहीही दान करायला जाऊ नका. जे तुम्ही वापरल्या त्या चपला, तुम्ही वापरलेलं तेल, तुम्ही वापरलेलं कपडे, ह्या सगळ्या गोष्टी दान करू नका. झाडू तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, दान त्या दिवशी करायचंच नाहीये. त्याच्यानंतर ज्या पहिले दुसऱ्या गोष्टी येतात ते बघा, आता बरेच जण भांडे वगैरे दान करतात, तर भांडे वगैरे तुम्ही निश्चित स्वरूपात दान करा, परंतु ते तांब्या पितळेचं अगदी छोट्यातलं छोटं होईना भांडं तुम्ही तांब्या पितळेचं दान करणार ना तर त्याच्या मागचे तुम्हाला खूप छानसे पॉझिटिव्ह रिझल्ट्स बघायला मिळतील. परंतु हेच जर भांडे तुम्ही प्लास्टिकचं किंवा स्टीलचं जर देतलात तर त्याचा निश्चितच वाईट स्वरूपातच परिणाम बघायला मिळेल. प्लास्टिकने तसंही आपलं बघा आता भरपूर सारं प्रदूषण जे आहे ते प्लास्टिकमुळेच वाढत असते. अशा सिच्युएशनमध्ये आपण अजून त्याच्यात भर घालायची, कारण जे तुम्ही आता छोट्या छोट्या गोष्टी जर प्लास्टिकच्या घेतलात ना तर त्याची क्वालिटी खूप चांगली अशी नसते की ते म्हणजे ते डिझॉल्व होईल किंवा त्याचा पर्यावरणाला त्रास होणार नाही, अशा छोट्या छोट्या गोष्टी तर त्या नसतातच. म्हणजे आपण दान क द्यायला घेणार आता तर अर्थात तुम्ही संक्रांतीच्या दिवशी पण बरेच जण हळदी कुंकू करतात, तर मग ते काही दान द्यायला घेतलं तर का मग खूप तुम्ही एवढं कॉस्टली घेणार आहात का, तर नाहीच. अर्थातच तुम्ही बऱ्याच क्वांटिटीमध्ये घेणार तर ते मीडियमच असणार, त्यामुळे त्याची क्वालिटी एवढी चांगली नसेल तर ते पुढे जाऊन पर्यावरणाला त्याचा हान हानीच होणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याला हातभार लावू नका आणि अशा सिच्युएशनमध्ये असं दान करू नका. आता स्टील पण पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही आहे की त्याच्यामध्ये भेसळ नाही आहे. तर स्टीलचे जे भांडे तयार होतात त्यामध्ये कधी कधी वरचं पण कोटिंग स्टीलचं असतं, आतून पण काही वेगवेगळे धातू यूज केलेले असतात जे आपल्याला माहीत नाही आहेत, त्यामुळे ते दान करू नका. त्याच्याऐवजी तुम्ही छोट्या छोट्या पण ते वगैरे ज्या म्हणजे असतात तांब्याच्या, पितळेच्या, तशा तुम्ही दान करू शकतात. अगदी छोटं छोटं कुठली गोष्ट तुम्ही किंवा अगदी दे तुम्हाला जर समजा कोणाला वाटी द्यायची असेल किंवा छोटी खडीसाखर वगैरे देवापुढे काय ठेवण्यासाठी असं छोटीशी ताटली वगैरे पितळचे स्टील ह्याच्या देऊ शकतात तुम्ही तांब्याच्या. त्या गोष्टी दिल्याने अर्थात तुमचे ग्रह दोष पण असे जे आहेत ना ते शांत होणारे आहेत. परंतु ह्याच विपरीत जर तुम्ही प्लास्टिक दिलं तर त्याच्याने कुठेतरी तुमच्याकडनं पर्यावरणाचा ऱ्हास होण्यासाठी ती मदत होणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, आपण कोणतं दान देतो ते पण खूप महत्त्वाचं आहे. दान देताना निश्चितच स्वरूपामध्ये असा विचित्र कुठल्या तरी गोष्टींचं दान करू नका आणि आपण ज्या वापरलेल्या आहेत त्या गोष्टी तर चुकूनही देऊ नका. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि पुढे सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.